पावसाची रेख सर लागून गेली, पण आमच्याकडे पाऊस नसला तर बघा असं शिपून लावायला लागतं. आणि ही खरी मेहनत आहे बघा, असे पाणी शिपून. आणि आता बैलजोडी आहे ना क्वचितच बघायला भेटते, जास्त बघायला भेटत नाही. आणि सगळ्यांकडे मशीन आल्यात, त्याच्यामुळे असं जोत जास्त बघायला भेटत नाही गावी. हे नांगराने बैलाने नांगरून चिखल करतात आहे लावणीसाठी. पाऊस सकाळीच गायब झाला. हे मंदिर आहे आमचं वाडीतलं. सकाळ सकाळ शुभ सकाळ, थेट स्वर्गनगरी कोकणातून मित्रांनो, शेतावरून सगळ्यांचं सकाळी सकाळी स्वागत आहे. तर ह्या वर्षातलं पहिल्यांदाच मला वाटतं शेतावर आलो असेल, म्हणजे चिखल करायसाठी. कारण मध्ये मुंबईला गायब झालो तेव्हा अर्ध उरकून टाकला नाही. आणि आता आज पाऊस मगाशी चालू झाला म्हणून आलो होतो, पण आता पाऊसच गेला आणि ऊन पडले. तर आता वाडीमध्ये आहे मी आणि इकडं पियुताईची आईची लावणी लावतात. आणि मगाशी एक सर लागली तेव्हा पाणी होतं आणि अचानक पाऊस गायब झाला आणि आता ऊन पडला नाही. तर सगळेजण आहेत तिथं आणि यावर्षी दादानी सोबत आहेत आणि सगळेजण मदत करतात एकामेकांना. तर वहिनी पाणी घेतात आहेत, कारण पाऊस नाही त्याच्यामुळे एका दळ्यातलं दुसऱ्या दळ्यात पाणी. बघा. पाणी मंत्री वहिनी बनल्यात आज, पाणी पुरवठा करतात आहेत. आणि वारा आहे तिकडे बघा, वारा वारा हाय कर हाय कर असं. हां, आता वारा आहे आमच्या तिकडे. दाढ बघा केवढी झाली होती तेव्हा, हाईट कमी होती, आता लावणीपुरती झाले हाईट. आणि असं पाटाम पाणी घेतोय आणि दादा चिखल करतोय इथं मशीनने. मशीनने चिखल करतोय. मशीनने काम पटपट होतं, चिखल पण बघा.
हां, इकडं आई आहे, बाबा आहेत. हा, असं बाण लावतात, म्हणजे गवत येऊ नये म्हणून हे असे बाण चेपून घेतात आहे. जसं जसं पाणी भेटतंय तसे तसे एक एक दले पूर्ण करून घेतात आहे. मशीनने वेळ लागत नाही, पटकन पटकन होऊन जातं चिखल, पण पाणी बरंच लागतं. आणि इकडं भैया आहे. अ बाया, अ बाया,
बाबा,
बावा.
आहे मी इकडेच आहे.
अरे तू कधी आलास? नाही.
गेला होतास ना?
गेला. ती काय करते रे?
झाड वाढतात आहे. बरे आहे, बरे आहे.
बरं आहे ना?
ए बाबा,
हे बघा, हा
अशी ही बाय कशी लावता बाबा ना अशी वाढताव
अशी दाढ वडायची, असा मूठ
झाड वाढतात आहे.
लावायची.
बांधायचा, अशी लावायची, दोन हाताने खेचायची,
हे बघ,
पावसाला लावा.
पाऊस येतो आहे, ऊन पडला नाही.
दोन हाताने खेचायची बघ,
ऊन पडला नाही, पाऊस हवाय.
पाऊस आहे पण लागत नाही.
दोन हाताने खेचायची बघ, असा मूठ बांधायचा. अय बघ,
होय, असा पटकन झटकेपट.
पटकन झटकेपट
चालते ना काय
झालं, लावून झालं.
नाही रे बाबा, आजच ही सुरुवात.
पहिलीच आजच सुरुवात बाबा.
तर सुरुवात केली आणि पाऊस गेला.
पाऊस गेला,
होय,
पावसाची वाट बघून बघून,
आता एक सर आली ती गेली.
यावर्षी नाही रे बाबा, खरं नाही शेतीचं रे.
पावसाची वाट बघून बघून
शेतीची वाट बघून आम्ही.
तू आता तोंडाशी धरू नको, चल.
<laughs> हा
ए बाबा, अरे पावसाची वाट बघून आम्ही आता संपली ना.
हा बघा, मोठे एवढा
आज एवढे दिवस आले पावसाची वाटच बघतावाय.
होय, पाऊस नसेल तर काय खायचं?
एवढा मोठा आहे झाड, मस्त वाढले वरती.
मला होय.
नर्मद झाडाची
हे काय घेऊ हे?
खत खत
बियाणं विकतचं भेटलं ना त्याला पेरली आता.
खत आहे का? तीस तीस
झाड वाढतात आहे, सगळेजण एकत्र काम करतात आहे. बघा इकडं पण संकट वापर झाड वाढतात आहे. हो, झाले का ओढून? का झाड वाढतात आहे इकडं पण.
आणि सगळेजण एकत्र असली ना की पटकन पटकन काम. पण अशी मशीन पण उचलायला लागते. हा, मला बडबडत असतील प्रेम पाय नाही. काय आणलं की चाय? चाय आलेली आहे. चाय मंत्री संकोच्या मामाने चहा घेऊन आलेला आहे. गाडीचे ड्रायव्हर बकासूरला कसं नाही ड्रायव्हर गाडी मालक खत मारते. हा, तोंडात पान आहे वाटते.
बोल याला.
हा, तोंडात पान आहे. बोलायला आहे गपचूप नेणार आहे आता.
आहे का नाही?
हा, बोलता येतं पान खाल्लं तरी.
मांडवरची लेक पान खाते अख्खा दिवस.
सांगतात आहे ना बोलायला.
कुठं उकटती ती?
मारेल तुम्हाला घरी गेल्यावर, दांडका मारेल, दांडका मारेल.
कोण मला नाही मारू शकत, नाही मारू शकत.
हा? टेक्सास काय अगोदर भांडे आहेत.
आमच्या लग्नाच्या
मला म्हणतात मुरगटून टाकलं.
आहे पले तिकडे खरं जायला धाव नंतर.
ही माहेरच आहे ना म्हणून मारलं तुला.
का?
एकसारखी धावत नाही.
50 दारू खायचं 50 बावीस
अजून
काय काय घेता वाय?
आधी लावा नाही तर सगळ्यांनीच लावूया आता.
हो लावू
मग हा सगळ्यांनीच करूया एकदम, म्हणजे पाणी मिळून.
तिथं
तर तिकडं आहे बा दोन तीन तर
काय
मोठं याचं
काय
हे काय इथं आहे पाणी पाहिजे.
मग धुवू लागला. ह्याचं जाबो धुवायला घ्या, म्हणजे ह्याला पाणी लागेल.
तिथं खंटा काय ना तो
आज नाही काय नाही तिकीट आहेत त्या तुम्ही मग तिथनं पिऊन आलो नाश्ता बिष्टा खान.
चायलावर आहेत ते.
हो ते पिऊन आलो ना बरं फोडो.
वरून बघ कसला पडला नंतर.
हो म्हणजे लागेल लागेल.
ऊनच ऊन पडला, वाट लावला, शिव्या घालत आहे सगळे पावसाला.
मला वाटतं पडला ना.
मग वाटला लावते काय?
नाही लावा.
तुझं नाव काय रे पडला?
येऊ दे. भरपूर असं पाणी त्याचं ना. काय झालं का सोडलं ना?
बोल नको म्हणजे आपले आहे.
तापले पेशवा. मोठं सुटतात ना सगळं सुटलं.
मोठं हे पण सुटला बघ.
चांगलं चांगलं लागतं.
परसान आणला नाही तिनं, मग देईल त्याला परसान,
गेला का?
नांगरेल त्याला एक क्वार्टर.
लाडू आहे, साखर आहे. लाडू लाडू.
मग कांदा पण पाणी धुवायला पाहिजे म्हणजे धुवा.
पाणी आहे तेव्हा.
हो, तिला पण घे आणि हिला पण घे.
चिखल जायला जायलाच भात लावायला घेतले ना, भाता पकडले नाही चौघाने. हात पटकन पटकन चालतं का आता चाय प्यायचे म्हणून.
हे अशी मूठ धुताव.
हा
मग धुवून असं लावायचं, मग खायचं, मग कापायचं.
खायचा आधी नाही.
पान खायचा धरतो <laughs> पान
पान नव्हे, कापायचं, मग बेनायचं,
पाणीच ना कसं बुचकेल तर बघ आहे त्या पाण्यात जरा जराशा.
मग बेनायचं. असं उलटा आहे आमचं म्हणून.
<laughs>
वय तुला ना सांगितलं ना त्याला.
नटके पट
एक बाई ट्रॅक्टर फिरवते बघितलंस काय मोबाईलवर?
मग तू पण फिरव.
ये पावसा ये रे, गरीब लोक रडतात रडतात तुझ्या नावान. ये बॉल ये. मार त्याला मार. या बाहेर बी ठेवून जा ये.
काय आता हा भाकरी
कुठे चहा आता आणले <laughs>
जेवलं काय?
कुडीन तेव्हा भात ठेवली ना ते.
भात किती जेवलं?
सकाळी भाकरी नाही आहे.
करतोय कालोख.
भाजी.
अरे हे बपिया मुंबईला गेला काय?
कोणाला पण काय पण म्हणतात. त्या पतलला तर मुंबईला गेला होता काय नाही त्या.
कोणला? पतूला नाही पतू चांगते खानावरला.
चायचा टायमिंग झाला, पाऊस गेला पण चायचा टायमिंग झाला. वारं इथं भरसानं वाटतंय.
तू बाबूची
शेतावर आलो ना तर असा नाश्ता भेटेल तुम्हाला सकाळचा. फरसाण चहा
चिखलाचे पाय
पंगत लागले इकडे.
तिला आधी घ्या, तुम्ही घ्या.
गेलो होतो ना प्रिया, चहा चहा प्यायला गेलो होतो ना, मग हाक मार जरा.
मग मला त्यांना बोलवा.
ओ चहा या या.
या वो या.
ए
हाय हाय.
मोठ्याने
यो दादा,
तू आता काय गेले?
यो दीपक दादा.
चाय चाय आणि फरसाण ही खरी मजा असते शेतावरची.
तोंडावर.
तर बाबू
मला पण दे मग जराशी बघू फरसाण आहे म्हणून.
म्हणजे
हा बस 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 आहे ना चहा देस.
पावसाला पावसाला फरसाण खाऊन जुलाब होऊन देत नाही, पटापट येईल.
<laughs> हा माणसाला की पावसाला?
परत परत पावसाला
पावसाला ना.
पावसाला जुलाब होऊन दे.
मस्त काली काली कोरी चहा आणि फरसाण.
अद्रक पाहिजे.
शेतावर आला ना तर असंच भेटेल खायला मस्त पैकी. भाजी लावायला लागते. झालं का लावून झालं?
कुठे नाही नाही नाही.
नाही अजून
पाऊस पडतो काय? पाऊस कुठे पडतोय?
पाऊस नाही पडत.
पाऊस नाही पडत. पावसाला पाठवून द्या इकडं.
येईल येईल पाऊस येईल. मस्त आहे त्याच्या अद्रकवाली.
गावठी अद्रक.
हा एकदा लावून झाला आणि वरच्या दयातलं पाणी होतं त्याला याचा चिखल करून घेतलेला. आणि इथं दाड वाढतात आहे आणि ऊन पडलं बघा परत. पाऊस असला तर शेती आहे आमच्याकडे आणि चिखल करू शकतो, लावणी करू शकतो, नाही तर काहीच नाही. मशीनने बघा जास्त वेळ लागत नाही, पटकन पटकन दोन वेळा फिरवले ना लगेच चिखल होऊन जातो. तिथं पाणी पाहिजे.
पूर्ण मैदान हे एकदा झालं ना की भारी सगळं हिरवंगार होतं. तिकडे पण बैल फिरवतात आहे त्या साईडला. पाणीच नाही तर सगळेजण शिपून शिपून करतात. इथून सगळं पूर्ण मैदान आहे बघा. अजून झालंय नाही, अर्ध बाकी आहे. अर्ध म्हणजे बरंचसं बाकी आहे लावणीचं. जे हिरवं हिरवं दिसतंय ते दाडशे सगळे वडायचे, त्यांनी लावणी लावायचे तिकडून. तर सगळं बाकी आहे. त्या साईडला पण बैलांना नांगरणी करतात आहे. आणि मित्रांनो, अशी शेतावरची धमाल मस्ती असते, पण काम काहीच होत नाही. जर पाऊस नसला तर काहीच काम होत नाही गावी. त्याच्यामुळे पाऊस पाहिजे. शेतीसाठी आम्हाला पाऊस लागतो, कारण आमची मळ्यांची शेती नाही. काय काय जणांकडे मळ्यांची शेती आहे, तिथं काय पाणी असतंच, कधी पण भेटतं. पण आमच्याकडे तसं नाही. आमच्याकडे पाऊस पडेल तेव्हाच पाणी भेटणार, नाही तर पाणी अजिबात नाही. तर मी चालला जातो आहे आम्ही बाहेर पोर पोर. एकान शेटी पुकला आणि दुसऱ्यान शेटी पुकला आणि शेटीवरती गेम आहे सगळा. तर एकत्र जमतील थोड्या वेळान आणि मग आम्ही जाणार आहोत कुर्ल्या पकडायला नदीत, लक आजमावायला. बघूया भेटल्या तर भेटल्या, किती भेटल्या तर समजेलच. इकडे गणपती ठेवलेले आहेत मंदिरात आणि इकडं बघा नांगरतात आहे. तर आता चाललो आहे घरी. तर हा व्हिडिओ इथं संपवतो. पुढचा व्हिडिओ असेल आपला खेकड्यांचा, कुर्ल्यांचा. भेटतील की नाही ते नशिबावर आहे, पण सगळी पोरं थांबलेत आता, अर्धे गेलेत नाही कामावरती. तर चला आता जाऊया आपण कुर्ल्या पकडायला. ऊन पडले बघा की तिथं. तर मंडळी, लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. खेकडं बघा, खेकडं पुढच्या व्हिडिओत.